नमस्कार, अडीचच्या बातमीपत्रात मी प्रिया पाडळीकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. माता आणि अर्भकांचा मृत्यूदर कमी करण्यात भारत यशस्वी, जगाला अपेक्षित सहकार्य करण्याचं पंतप्रधानांचं आश्वासन. गुजरातमधल्या आंदोलनात आतापर्यंत आठ जणांचा बळी, सर्वत्र चोख बंदोबस्त, स्थिती नियंत्रणात. केंद्राच्या महत्वाकांक्षी स्मार्ट सिटी योजनेतल्या अठ्ठ्याण्णव शहरांची यादी जाहीर, महाराष्ट्रातल्या दहा शहरांचा समावेश. मुंबई परिसरात नव्या मेट्रो रेल्वेचं जाळं उभारण्यासाठी राज्य सरकारकडून पस्तीस हजार कोटी रुपये मंजूर. मुंबईत निवासी आणि व्यापारी क्षेत्रात वीस टक्के तर औद्योगिक क्षेत्रात पन्नास टक्के पाणी कपात लागू. निसर्गसंपदेला बाधा आणणारे हानिकारक रासायनिक प्रकल्प कोकणात आणू नयेत, खासदार संजय राऊत यांची स्पष्टोक्ती. बीड जिल्ह्यातल्या गाढे पिंपळगाव इथं प्रसाद खाल्ल्यानंतर शेकडो भाविकांना विषबाधा, उपचारानंतर सर्वांच्या प्रकृतीत सुधारणा. आणि इस्रोच्या जी सॅट सहा या महत्वाकांक्षी उपग्रहाचं आज संध्याकाळी श्रीहरिकोटा इथून प्रक्षेपण. बातम्या विस्तारानं. माता आणि शिशु मृत्यूदर कमी करण्याच्या लढ्यात भारत जगाच्या खांद्याला खांदा लावून उभा आहे, अशी ग्वाही पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिली. कॉल टू ॲक्शन या आरोग्यविषयक आंतरराष्ट्रीय परिषदेचं आज नवी दिल्लीत त्यांच्या हस्ते उद्घाटन झालं, त्यावेळी ते बोलत होते. भारतानं नवजात शिशु आणि मातांमधला धनुर्वात पूर्ण संपवला असून पोलिओ आजाराचं समूळ उच्चाटन करून आरोग्यविषयक कटिबद्धता सिद्ध केली आहे, असं पंतप्रधान म्हणाले. भारतातला माता आणि शिशु मृत्यूदरही घटला असून ही घट अशीच सुरू राहिली तर भारत लवकरच माता शिशु मृत्यूदर शून्यावर आणण्याचं उद्दिष्ट गाठेल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. आरोग्य सुविधांच्या बाबत अतिशय वाईट स्थितीत असलेल्या देशभरातल्या एकशे चौऱ्याऐंशी जिल्ह्यांची निवड करण्यात आली असून या ठिकाणी विशेष आरोग्य सेवा देण्याचा प्रयत्न सुरू असल्याचं पंतप्रधानांनी सांगितलं. स्वच्छता ही निरोगी जीवनाची पहिली पायरी असून भारत सरकारचं स्वच्छ भारत अभियान त्या दृष्टीनं कार्यरत असल्याचं ते म्हणाले. जगभरात शिशु आणि माता मृत्यूदर कमी करण्यासाठी कॉल टू ॲक्शन या व्यासपीठाचा उत्तम उपयोग होईल. आज या संमेलनात चोवीस देशांचे आरोग्यमंत्री सहभागी झाले आहेत. दोन दिवसात या प्रश्नावर होणाऱ्या विचारमंथनातून या प्रश्नांशी लढण्याचे अनेक मार्ग गवसतील, अशी आशा पंतप्रधानांनी व्यक्त केली. या उद्दिष्टासाठी भारत सर्व देशांना मनुष्यबळ आणि तंत्रज्ञानाची मदत करेल, असंही पंतप्रधान म्हणाले. ही परिषद पहिल्यांदाच अमेरिकेबाहेर भरवली जाते आहे. यावेळी पंतप्रधानांच्या हस्ते बॉर्न टू बी या कॉफी टेबल पुस्तकाचं प्रकाशन झालं आणि त्यानंतर आरोग्य प्रदर्शनीतल्या स्टॉल्सचीही त्यांनी पाहणी केली.
गुजरातमधल्या पटेल समाजाला इतर मागासवर्गीय कोट्यातून आरक्षण द्यावं या मागणीसाठी सुरू असलेल्या हिंसक आंदोलनात आतापर्यंत आठ जणांचा बळी गेला आहे. हिंसाचाराच्या पार्श्वभूमीवर अहमदाबाद इथं लष्कराची तुकडी दाखल झाली आहे. निमलष्करी दलाच्या एकशे तेहतीस तुकड्या राज्यातल्या विविध ठिकाणी तैनात असून सीआरपीएफच्या एकोणपन्नास तुकड्याही अहमदाबाद इथं तैनात आहेत. मात्र स्थिती नियंत्रणात असल्याचं पोलीस सूत्रांनी सांगितलं. अहमदाबाद, सुरत, मेहसाणा शहरांमध्ये अद्याप संचारबंदी लागू आहे. उग्र निदर्शनं आणि सार्वजनिक संपत्तीची हानी करणाऱ्या आंदोलकांवर काल संध्याकाळी पोलिसांनी लाठीचार्ज आणि अश्रुधुराचा मारा केला. आंदोलकांनी साबरकांठाजवळ रेल्वे रूळ उखडल्यानं गुजरातमधली रेल्वेसेवा विस्कळीत झाली आहे. राजस्थानकडे जाणाऱ्या बारा गाड्या रद्द करण्यात आल्या आहेत, तर एकोणीस गाड्या अंशतः रद्द करण्यात आल्या आहेत. गुजरातच्या मुख्यमंत्री आनंदीबेन पटेल यांनी आंदोलकांना शांततेचं आवाहन केलं आहे. पटेल समुदायाचे नेते हार्दिक पटेल यांनीही जनतेनं शांतता राखावी असं आवाहन केलं आहे. देशात उभारण्यात येणाऱ्या शंभर स्मार्ट शहरांपैकी अठ्ठ्याण्णव शहरांची नावं आज केंद्रीय नगरविकास मंत्री व्यंकय्या नायडू यांनी जाहीर केली. या योजनेसाठी अठ्ठेचाळीस हजार कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे, अशी माहिती नायडू यांनी नवी दिल्लीत घेतलेल्या पत्रकार परिषदेत दिली. अठ्ठ्याण्णव शहरांच्या या यादीत महाराष्ट्रातल्या दहा शहरांचा समावेश असून उत्तर प्रदेशमधल्या सर्वाधिक म्हणजे तेरा शहरांचा स्मार्ट सिटी म्हणून कायापालट होणार आहे. तमिळनाडूच्या बारा, मध्य प्रदेशमधल्या सात, गुजरात कर्नाटकमधल्या प्रत्येकी सहा, तसंच राजस्थान, पश्चिम बंगालच्या प्रत्येकी चार आणि पंजाब, आंध्र प्रदेश आणि बिहारमधल्या प्रत्येकी तीन शहरांचा यादीत समावेश आहे. जम्मू काश्मीरमधल्या दोन शहरांची नावं नंतर घोषित केली जातील असं नायडू म्हणाले. देशातल्या चोवीस राजधान्यांच्या या अठ्ठ्याण्णव स्मार्ट शहरांचा समावेश आहे. या शहरांचं लोकसंख्येच्या आधारावर वर्गीकरण करण्यात आलं असून अठ्ठ्याण्णव शहरांमधली लोकसंख्या सुमारे तेरा कोटी आहे. या अठ्ठ्याण्णव शहरातल्या विविध प्रकल्पांमध्ये गुंतवणुकीसाठी उत्तम संधी आहे असा विश्वास नायडू यांनी यावेळी व्यक्त केला. आर्थिक आणि सामाजिक संबंध दृढ करण्यासाठी परराष्ट्र व्यवहार मंत्री सुषमा स्वराज सध्या जर्मनीच्या दौऱ्यावर आहेत. स्वराज यांनी काल बर्लिन इथं जर्मनीचे परराष्ट्र व्यवहार मंत्री फ्रँक वॉल्टर स्टेनिमियर यांच्याशी विविध महत्त्वाच्या मुद्द्यांवर चर्चा केली. तसंच स्वराज यांनी जर्मनीतल्या भारतीय समुदायाशी संवाद साधला. यात त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या मेक इन इंडिया योजनेत सहभागी होण्याचं आवाहन इथल्या जनतेला केलं.
हो गए हैं. इसलिए जो वतन लौटना चाहते हैं उनके लिए समय है लौटने का, और जो यहाँ रहना चाहते हैं उनसे भी मैं कहना चाहूंगी, एक बात कहना चाहूंगी कि अपना एक पांव देश में जरूर रखिए. अगर पुराने भी हैं, अगर पिता यहाँ है तो बेटा जाए, और अगर बेटा यहाँ देख रहा है तो पिता जाए, लेकिन एक पांव अपने देश में रखना जरूरी होता है.
ओडिशामधल्या कोरापूटजवळच्या जंगलात पोलिसांनी काल केलेल्या शोधमोहिमेत नक्षलवाद्यांची एक छावणी उद्ध्वस्त केली. खबऱ्यांकडून मिळालेल्या माहितीवरून जिल्हा स्वयंसेवी पथक आणि विशेष कार्यगटाच्या जवानांनी या छावणीवर हल्लाबोल केला. छावणीत लपून बसलेल्या बारा नक्षलवाद्यांनी केलेल्या गोळीबाराला पोलिसांनीही चोख प्रत्युत्तर दिलं. ही चकमक सुमारे अर्धा तास चालू होती. मात्र अंधाराचा फायदा घेत नक्षलवादी जंगलात पळून जाण्यात यशस्वी झाले. यातले काही जण गोळीबारात जखमी झाल्याचा अंदाज पोलिसांनी व्यक्त केला आहे. या छावणीतून पोलिसांनी काही भांडी, औषधं आणि माओवादी पत्रकं हस्तगत केली आहेत. मुंबई आणि परिसरात एकशे अठरा किलोमीटर्स लांबीचं मेट्रो रेल्वे मार्गाचं जाळं उभारण्यासाठी सुमारे पस्तीस हजार चारशे कोटी रुपये मंजूर करण्याचा क्रांतिकारी निर्णय काल राज्य सरकारनं घेतला. याबरोबरच वांद्रे कुर्ला संकुल आणि सांताक्रूझ चेंबूर जंक्शनवर होणारी वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी तीन उन्नत मार्गाच्या सातशे चव्वेचाळीस कोटी रुपयांच्या खर्चालाही काल मंजुरी देण्यात आली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली काल मुंबईत झालेल्या मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाच्या बैठकीत हे निर्णय घेण्यात आले. मेट्रो रेल्वेसाठी देण्यात आलेल्या आर्थिक मंजुरीमध्ये दहिसर चारकोप वांद्रे मानखुर्द हा चाळीस किलोमीटर्सचा प्रकल्प, वडाळा घाटकोपर ठाणे कासारवडवली मार्गे रफी अहमद किडवाई मार्ग हा चाळीस किलोमीटरचा प्रकल्प, दहिसर पूर्व अंधेरी पूर्व ते वांद्रे पूर्व हा सत्तावीस किलोमीटर्सचा प्रकल्प, तर जोगेश्वरी विक्रोळी या अकरा किलोमीटर्सच्या प्रकल्पांचा समावेश आहे. वांद्रे कुर्ला संकुलामधली वीस हेक्टर इतकी जागा आंतरराष्ट्रीय वित्त आणि व्यापार केंद्रासाठी राखून ठेवण्याचा निर्णयही या बैठकीत घेण्यात आला. या संकुलाला स्मार्ट दर्जा प्राप्त करून देण्यासाठी पंच्याण्णव कोटी सत्तावन्न लाख रुपये खर्चालाही यावेळी मंजुरी देण्यात आली. मुंबई महानगर प्रदेश परिसरात येणाऱ्या मुंबईलगतच्या जिल्ह्यांच्या विकासासाठी या बैठकीत एकसष्ट कोटी रुपयांच्या निधीलाही मंजुरी देण्यात आली. हा निधी प्रामुख्यानं ठाणे, पालघर आणि रायगड जिल्ह्यांमधल्या रस्ते आणि गटारींच्या कामासाठी वापरण्यात येईल. ठाणे जिल्ह्यातल्या कल्याण आणि अंबरनाथ तालुक्यांमधल्या सत्तावीस गावांच्या अधिसूचित क्षेत्रात कल्याण प्रगती केंद्र विकसित करण्याची घोषणा मुख्यमंत्र्यांनी केली आहे. या केंद्राच्या विकासासाठी एक हजार एकोणनव्वद कोटी रुपये मंजूर करण्यात आले असून हे केंद्र रस्ता आणि रेल्वे मार्गानं जोडण्यात येणार आहे. यामुळे रोजगाराला निर्मितीला चालना मिळून कल्याण, डोंबिवली, अंबरनाथ परिसराचा सर्वंकष विकास व्हायला मदत होणार आहे. सुमारे एक हजार हेक्टर क्षेत्रावर उभारण्यात येणाऱ्या या केंद्राच्या पहिल्या टप्प्यात तीनशे तीस हेक्टर क्षेत्र विकसित करण्यात येणार आहे. प्राधिकरणाच्या बैठकीला गृहनिर्माण मंत्री प्रकाश मेहता, नगरविकास राज्यमंत्री डॉक्टर रणजित पाटील यांच्यासह प्राधिकरणातले विविध महापालिका, नगरपालिका तसंच जिल्हा परिषदांचे पदाधिकारी आणि वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते.
मुंबई महापालिकेनं आजपासून पाणी कपात करण्याचा निर्णय जाहीर केला आहे. मुंबई शहर आणि उपनगर परिसरातल्या निवासी, व्यापारी तसंच छोट्या औद्योगिक क्षेत्रांसाठी वीस टक्के तर मॉल्स, तारांकित हॉटेल्स, शीतपेय कारखाने आणि मोठ्या औद्योगिक उत्पादकांसाठी पन्नास टक्के पाणी कपात केली जाईल. यंदा पावसाचं प्रमाण घटल्यामुळे पाणीपुरवठा करणाऱ्या तलावांमधील पाण्याची पातळीही घटली आहे. वैतरणा धरणात दोनशे बावीस दिवस तर भातसा धरणात एकशे चौऱ्याहत्तर दिवस पुरेल इतकाच पाणीसाठा सध्या शिल्लक आहे. हा पाणीसाठा अपेक्षित साठ्याच्या अठ्ठावीस टक्के इतका असल्यामुळे खबरदारीचा उपाय म्हणून तातडीनं पाणी कपात करण्यात येत आहे, असं पत्रकात म्हटलं आहे. मुंबई महापालिकेकडून ठाणे आणि भिवंडी महापालिकांना करण्यात येत असलेल्या पाणी पुरवठ्यातही आजपासून वीस टक्के कपात करण्यात येणार असल्याचं पालिकेनं जाहीर केलं आहे. यंदा पर्जन्यमान कमी झाल्यामुळे निर्माण झालेल्या पाणी टंचाईच्या पार्श्वभूमीवर उपलब्ध पाण्याचा वापर काटकसरीनं कसा करता येईल याविषयी पर्यावरण अभ्यासक संजय जोशी दूरध्वनीवरून अधिक माहिती देत आहेत.
पाणी कपात जेव्हा केली जाते तेव्हा आपोआपच पाण्याच्या वापरावरती बंधनं येणार हे नक्कीच आहे. पण दरम्यानच्या काळामध्ये जो काही पाण्याचा साठा उपलब्ध आहे तो आपण कशा पद्धतीने वापरला पाहिजे हे आपल्यापैकी प्रत्येकाने समजून घेणं अत्यंत महत्वाचं आहे. अतिशय साध्या साध्या गोष्टींमध्ये आपण पाण्याची बचत करू शकतो अतिशय योग्य पद्धतीने. बऱ्याच जणांना सवय असते की नळ उघडा ठेवून देतो आणि मग ते पाणी तसंच वाया जात राहतं, किंवा भांडी घासताना, कपडे धुण्याच्या बाबतीत सुद्धा आपण अतिशय जपून पाणी वापरलं पाहिजे. आंघोळ करताना सुद्धा शक्यतो शॉवरचा वापर टाळावा. असे हे वैयक्तिक पातळीवर करता येण्यासारखे अनेक छोटे छोटे उपाय आहेत आणि ह्यातनं निश्चितपणे पाण्याची मोठी बचत होऊ शकते. हे पाण्याचं वितरण आणि पाण्याचं व्यवस्थापन, मॅनेजमेंट, या दोन गोष्टी अत्यंत चांगल्या पद्धतीने राबवणं हे आवश्यक आहे. आपण बघतो जागजागी ज्या पाईपलाईनमधनं पाणी येतं ती पाईपलाईन अनेकदा फुटते, त्यातनं हजारो लाखो लिटर पाणी वाया जातं. तर ते वाया जाणारं पाणी साठवून ठेवणं कुठेतरी तशी व्यवस्थाच आपल्याकडे करण्यात आलेली नाहीये. म्हणजे जेवढं पाणी आपण वाया घालवू तेवढ्या प्रमाणात आपण ऊर्जा ऊर्जेचा अतिरेकी वापर आपण करू करतो ऑटोमॅटिकली. तर हे सगळं टाळायला पाहिजे कुठेतरी. त्यामुळे महानगरपालिकेच्या पातळीवर सुद्धा या बाबतीत अतिशय कठोर आणि गंभीर गांभीर्याने विचार करून पाण्याचं व्यवस्थापन आणि आणि वितरण हे सगळीकडे समान पद्धतीने होईल हे बघणं आवश्यक आहे. पंचतारांकित हॉटेल्स आणि जी काही तरण तलाव आहेत ज्या ज्या हाऊसिंग कॉम्प्लेक्समध्ये, तर ती देखील अतिशय स्वागतार्ह बाब आहे की त्याच्यावरती बंधनं घालणं निश्चित अत्यंत आवश्यक आहे. जर आपण वेळीच आत्तापासून सावध होऊन पाण्याची बचत करायला सुरुवात केली तर.
माहितीबद्दल धन्यवाद सर. निसर्ग संपदेला हानी पोहोचेल असे रासायनिक प्रकल्प कोकणात आणू नयेत अशी स्पष्टोक्ती शिवसेना खासदार संजय राऊत यांनी आज केली. पुण्यात मराठा दरबारच्या वतीनं आयोजित शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी काढलेल्या व्यंगचित्रांच्या प्रदर्शनाच्या उद्घाटनानंतर राऊत पत्रकारांशी बोलत होते. हे रासायनिक प्रकल्प विदर्भ किंवा मराठवाड्यात न्यावेत, तसंच हा प्रश्न मंत्रिमंडळाच्या बैठकीत मांडला जावा अशी सूचना त्यांनी केली. त्याचबरोबर जैतापूर प्रकल्पाचा प्रश्न हाताळण्यास शिवसेना समर्थ असून नारायण राणेंनी त्याबद्दलचा सल्ला देऊ नये असा टोलाही त्यांनी लगावला. सध्या गुजरातमध्ये सुरू असलेल्या पटेल आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर आरक्षण हे जातीवर नाही तर आर्थिक निकषावर असावं अशी शिवसेनेची भूमिका राहील असं त्यांनी सांगितलं. राज्यातल्या अपूर्ण राहिलेल्या सिंचन योजना लवकरात लवकर पूर्ण करण्यासाठी खुल्या बाजारातून योजनानिहाय कर्ज मिळवण्याचा सरकारचा विचार असल्याचं अर्थमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी म्हटलं आहे. ते काल मुंबई इथं पत्रकारांशी बोलत होते. राज्यपालांच्या निर्देशानुसार सर्व सिंचन योजनांना निधी देताना तो मराठवाडा, विदर्भ आणि उर्वरित महाराष्ट्रासाठी ठरलेल्या सूत्राआधारे देणं आवश्यक असल्याचं ते म्हणाले. सिंचन योजनांसाठी बाजारातून कर्ज मिळवण्याबाबत राज्यपालांची परवानगी घेतली जाईल असं त्यांनी यावेळी सांगितलं. जागतिक बाजारपेठेतली मजबूत स्थिती आणि ऑगस्ट महिनाअखेर डेरिव्हेटिव्ह कराराची मुदत संपत असल्यानं मुंबई शेअर बाजाराचा निर्देशांक आज सकाळी चारशे पंचावन्न अंकांनी वधारून सव्वीस हजार एकशे सत्तर अंकांवर पोहोचला. राष्ट्रीय शेअर बाजाराचा निफ्टीही एकशे अडतीस अंकांनी वधारून सात हजार नऊशे तीस अंकांवर पोहोचला. अमेरिकेच्या फेडरल बँकेनं व्याजदर न वाढवण्याचे संकेत दिल्याचा सकारात्मक परिणाम जागतिक बाजारांवर जाणवल्याचं विश्लेषकांनी सांगितलं. चलन बाजारात आज अमेरिकन डॉलर्सची विक्री झाल्यानं डॉलरच्या तुलनेत रुपया सव्वीस पैशांनी वधारून प्रति डॉलर पासष्ट रुपये अठ्ठ्याऐंशी पैशांवर पोहोचला. मात्र थोड्या वेळानं डॉलर्सची विक्री मंदावल्यानं रुपयाच्या मूल्यात घसरण झाली आणि प्रति डॉलर सहासष्ट रुपये चार पैशांवर पोहोचला. पुणे शहराची वाढती लोकसंख्या आणि त्यामुळे वाहतूक व्यवस्थेवर येणारा ताण लक्षात घेता वाहतूक व्यवस्था सक्षम करण्यासाठी पुणे महानगरपालिकेच्या वतीनं पुणे महानगर परिवहन मंडळ बीआरटी अंतर्गत रेनबो ही नवीन बस सेवा सुरू करण्यात येणार आहे. येत्या तीस ऑगस्टला माजी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते या नवीन सेवेचं उद्घाटन होणार असून त्यामध्ये संगमवाडी ते विश्रांतवाडी असा सात किलोमीटरचा पहिला टप्पा असणार आहे. यामध्ये एकूण नऊ बस थांबे असून I T S M S प्रणालीनुसार बसमध्ये अपंगांसाठी विशेष व्यवस्था तसंच पुढील स्टॉपची माहिती देणारे फलक असणार आहेत. यामुळे प्रवाशांची वेळेची बचत होणार असून पुण्यातली वाहतूक समस्या सुटण्यासाठी मदत होणार आहे. महानगरपालिका ते विश्रांतवाडी असा सुरुवातीला एक महिन्याचा मोफत प्रवास मिळणार आहे. त्यानंतर पहिल्या टप्प्यासाठी पंधरा रुपये भाडं असणार आहे.
बी आर टी हा सुखकर प्रवास असून यामुळे प्रवाशांचा जो प्रवासाचा वेळ आहे हा नक्कीच बी आर टीच्या माध्यमातून वाचणार आहे. कारण ज्यावेळेला मिक्स ट्रॅफिकमधून बस चालते त्यावेळेला तिचा ॲव्हरेज स्पीड हा दहा किलोमीटर पर आवर असतो, पण ज्यावेळेला ती बस बी आर टीमध्ये येते त्यावेळेला हा जो स्पीड आहे तो जवळपास आपल्याला चा-, चाळीस ते पन्नास मिनिटं प्रति किलोमीटर पर आवर मिळू शकतो. त्यामुळं प्रवासाचा वेळ वाचून लोकांची याच्यामध्ये, अ, वेळेची बचत होणार आहे नक्की आहे.
बीड जिल्ह्यातल्या गाढे पिंपळगाव इथं काल रात्री खिचडीतून विषबाधा झाली असून शेकडो बाधितांना परळी इथं उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं आहे. तर काही रुग्णांना अधिक उपचारासाठी स्वामी रामानंद तीर्थ या आंबेजोगाई इथल्या रुग्णालयात हलवण्यात आलं आहे. गाढे पिंपळगाव इथं वार्षिक अखंड हरिनाम सप्ताहाचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यात एकादशीनिमित्त साबुदाणा खिचडीचा प्रसाद देण्यात आला होता. ही खिचडी खाल्ल्यानंतर मळमळ, उलटी असे प्रकार नागरिकांना होऊ लागले. या साऱ्या प्रकाराची माहिती मिळताच विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांच्यासह विविध अधिकारी आणि पोलीस अधिकारी यांनी रुग्णालयाला भेट देऊन सद्यस्थितीचा आढावा घेतला. सिंधुदुर्ग जिल्ह्यात भात पीक यंदा करपा रोगामुळे संकटात सापडलं आहे. रोडावलेल्या पावसामुळे हे संकट आल्याचं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे.
दरवर्षी धोधो बरसणाऱ्या पावसानं यंदा सिंधुदुर्ग जिल्ह्यात ओढ दिली, ज्यामुळे इथल्या भात पिकाला करपा रोग लागला आहे. जिल्ह्यात बासष्ट हजार हेक्टर क्षेत्रात भात पीक घेतलं जातं. जून महिन्यात इथं पंच्याण्णव टक्के, जुलै महिन्यात पंच्याहत्तर तर ऑगस्ट महिन्यात इथं फक्त चोपन्न टक्के पावसाची नोंद झाली. त्याचा परिणाम भात पिकावर झाला असून पिकाला करपा रोगाची लागण झाल्यामुळे शेतकरी हवालदिल झाला आहे.
तर लावणीच्या टायमाला पाऊस अजिबातच गेला, सगळा सुकाडा पडला होता. नंतर आम्ही इंजिन लावून विहिरीचं पाणी घेऊन आम्ही पंपाने शेती लावणी लावली. नंतर परत गेला पाऊस आणि आता ऑगस्ट महिन्यात तर मुळीच पाऊस नाही आहे आणि त्याच्यामुळे सर्व करपा पडलेला आहे. तर शेतीचं फार भरपूर नुकसान झालेलं आहे.
करपा रोगावर आळा घालण्यासाठी जिल्हा कृषी विभागातर्फे कार्बन डेझिन आणि सीओसी ही औषधं वापरण्याचा सल्ला शेतकऱ्यांना देण्यात आला आहे.
कार्बन डायऑक्साईडची फवारणी, कार्बन डायऑक्साईड म्हणजे बावीस टीन एक ग्रॅम एक लिटर पाण्यामध्ये फवारणी करावी आणि सीओसी दोन ग्रॅम एक लिटर पाण्यामध्ये फवारणी करावी शेतकऱ्यांनी.
वरुण राजाची कृपा जिल्ह्यावर झाल्यास भात पिकावर आलेलं संकट लवकरात लवकर दूर होईल अशी आशा शेतकरी बाळगून आहेत.
करदात्यांनी तीस सप्टेंबर दोन हजार पंधरापर्यंत कर भरला तर सरकार त्यांची नावं कर बुडवे म्हणून जाहीर करणार नाही, त्यांची नावं गुप्त ठेवली जातील असा दिलासा केंद्रीय महसूल सचिव शशिकांत दास यांनी करदात्यांना दिला. ते काल मुंबईत काळ्या पैशासंबंधी आयोजित कार्यशाळेत बोलत होते. काळ्या पैशासंदर्भात केलेल्या कायद्याबाबत अनेक हरकती आणि सूचना सरकारला मिळाल्या असून त्या हरकती दूर करण्याचा आमचा प्रयत्न सुरू असल्याचं ते म्हणाले. कर रचनेमध्ये सुसूत्रता आणण्यासाठी सरकार कटिबद्ध असल्याचं दास म्हणाले. परदेशात असलेल्या काळ्या पैशाची माहिती घेण्यासाठी इतर देशांसोबत चर्चा सुरू आहे असंही त्यांनी सांगितलं. केंद्रीय प्रत्यक्ष कर मंडळाच्या अध्यक्ष अनिता कपूरही यावेळी उपस्थित होत्या. काळ्या पैशांच्या कायद्याबाबत शंका निरसन करण्यासाठी ही कार्यशाळा आयोजित करण्यात आली होती. मुंबई प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये संघटनांतर्गत फेररचना झाल्यानंतर पक्षातर्फे कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांचा मेळावा काल मुंबईत आयोजित करण्यात आला होता. या मेळाव्यात प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे, मुंबई प्रदेशाध्यक्ष सचिन अहिर यांच्यासह छगन भुजबळ, जयंत पाटील, नवाब मलिक आदी नेत्यांनी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केलं. मुंबई महापालिका एक भ्रष्ट महापालिका असून सत्ताधाऱ्यांना खाली खेचण्याचं काम तुम्ही पक्ष कार्यकर्ते म्हणून नव्हे तर एक नागरिक म्हणून करा असं आवाहन सचिन अहिर यांनी केलं. राज्यातलं सरकार केवळ फसव्या घोषणा करत आहे, विरोधकांचा आवाज दाबून टाकण्याचा प्रयत्न करत आहे अशी टीका तटकरे यांनी केली. सत्तेत नसलो तरी लोकांच्या प्रश्नावर सामाजिक चळवळी उभारून पक्ष संघटना मजबूत करा असं आवाहन त्यांनी कार्यकर्त्यांना केलं. ओबीसी समाजाचं आरक्षण सहा टक्क्यांवरून एकोणीस टक्क्यांपर्यंत पूर्ववत करावं या मागणीसाठी गडचिरोली जिल्ह्यात आरमोरी वडसा कुरखेडा मार्गावर आज शिवसेनेच्या वतीनं आंदोलन करण्यात आलं. आंदोलकांकडून येत्या सतरा सप्टेंबरला शाळा महाविद्यालय बंद ठेवण्याचं आवाहन करण्यात येत आहे. पेसा कायद्याच्या जाचक अटींमुळे वर्ग तीन आणि वर्ग चारच्या नोकर भरतीतून ओबीसी समाजाला बाद करण्यात आलं होतं. गेल्या निवडणुकीत पेसा कायद्याला विरोध आणि ओबीसी आरक्षण या मुद्द्यांवर हजारो नागरिकांनी नोटाचा वापर केला होता. तीन दिवसापूर्वीही शिवसेनेनं गडचिरोली आरमोरी मार्गावर चक्काजाम आंदोलन करून सरकारचं या मुद्द्यावर लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला होता. अहमदनगर जिल्ह्यात शेतातली उभी पिकं पावसाअभावी जळून जात असल्यामुळे मुळा धरणातून तात्काळ पाणी सोडण्यात यावं या मागणीसाठी राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे काल पुणे औरंगाबाद महामार्गावर घोडेगाव इथं रस्ता रोको आंदोलन करण्यात आलं. माजी आमदार शंकरराव गडाख आणि जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष विठ्ठलराव लंघे यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आलेल्या आंदोलनात अहमदनगर जिल्हा दुष्काळी जिल्हा जाहीर करावा, शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी तसंच वीजबिल माफी मिळावी, जनावरांसाठी चारा छावण्या सुरू करण्यात याव्यात अशा मागण्या यावेळी करण्यात आल्या. गडाख आणि लंघे यांच्यासह आठ जणांना पोलिसांनी अटक केली. पाणी प्रश्न सुटेपर्यंत जामीन नाकारून तुरुंगातच राहण्याचा निर्णय गडाख यांनी घेतल्यामुळे त्यांना नेवासा पोलीस ठाण्यात नेण्यात आलं आहे.
गडचिरोली जिल्ह्याच्या तेहतीसाव्या वर्धापन दिनानिमित्त काल जिल्ह्यात मेक इन गडचिरोली या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमात जिल्ह्याच्या विकासावर चर्चा आणि मार्गदर्शन करण्यात आलं. जिल्ह्याचे पालकमंत्री अंबरीश आत्राम यांच्या हस्ते या कार्यक्रमाचं उद्घाटन झालं. जिल्हा निर्मिती होऊन तेहतीस वर्ष झाली, मात्र त्या प्रमाणात जिल्ह्याचा विकास झाला नाही. बेरोजगारीचा प्रश्नही भेडसावतोय आणि म्हणूनच शासनाच्या विविध योजना राबवून जिल्ह्यात उद्योग कसे निर्माण करता येतील याबाबत चर्चा करण्यात आली. शासकीय अधिकारी, सामाजिक कार्यकर्ते तसंच विविध क्षेत्रात काम करणारे प्रतिनिधी आणि नागरिक यात सहभागी झाले होते. केंद्र सरकारच्या वतीनं सुरू करण्यात आलेल्या इंद्रधनुष अभियानाद्वारे येत्या पाच वर्षात देशातल्या सर्व बालकांचं लसीकरण करण्यात येईल, अशी माहिती खासदार रक्षा खडसे यांनी दिली. जळगावमधल्या रावेर तालुक्यातल्या लोहारा या आदिवासी भागात क्षेत्रीय प्रचार संचालनालयातर्फे आयोजित आरोग्य शिबिर आणि आरोग्य दिंडीचा शुभारंभ खडसे यांच्या हस्ते काल झाला, त्यावेळी त्या बोलत होत्या. इंद्रधनुष अभियानाअंतर्गत हे शिबिर राबवण्यात येत आहे. या आरोग्य शिबिरात मोठ्या संख्येनं बालकांना लस देण्यात आली. जिल्हा परिषदेचे आरोग्य सभापती सुरेश धनके, प्रचार संचालनालयाचे सहाय्यक संचालक उल्हास कोल्हे यावेळी उपस्थित होते. इस्रो अर्थात भारतीय अवकाश संशोधन संस्थेच्या अत्यंत महत्वाकांक्षी क्रायोजेनिक इंजिन तंत्रज्ञान मोहिमेतल्या जी सॅट डी सहा या उपग्रहाचं आज संध्याकाळी चार वाजून बावन्न मिनिटांनी चेन्नईतल्या श्रीहरिकोटा इथून प्रक्षेपण होणार आहे. जी सॅट डी सहाच्या उलटगणतीला काल सकाळी अकरा वाजून बावन्न मिनिटांनी सुरुवात झाली. जी सॅट डी सहा हे अत्याधुनिक असं क्रायोजेनिक तंत्रज्ञान असलेलं भारतीय अवकाश संशोधन संस्थेनं विकसित केलेलं तंत्रज्ञान असून याआधी गे गेल्या वर्षी जानेवारी महिन्यात भारतानं प्रथम क्रायोजेनिक तंत्रज्ञानाचं प्रक्षेपण केलं होतं. या प्रक्षेपणामुळे भारत देश अमेरिका, रशिया, चीन, फ्रान्स, जपान आणि युरोपियन स्पेस एजन्सीच्या पंक्तीत जाऊन बसणार आहे. G S L V G sat six हा अत्याधुनिक संपर्क उपग्रह असून आज प्रक्षेपित झाल्यानंतर संपर्क क्षेत्रातल्या एस आणि सी बँड सेवा पुरवण्यास मदत होईल. थेट संपर्क, माहिती मिळवणं तसंच दुर्गम भागात आपत्ती व्यवस्थापनासह संपर्क सेवा पोहोचवणं या उपग्रहामुळे शक्य होणार आहे. सुहाना सफर और ये मौसम हसी, कोई जब तुम्हारा हृदय तोड़ दे, ये मेरा दीवानापन है, सब कुछ सीखा हमने, जीना यहाँ मरना यहाँ अशी एकापेक्षा एक सरस गाणी आपल्या सुरेल स्वरांनी अजरामर करणाऱ्या गायक मुकेश यांची आज पुण्यतिथी.
संवेदनशील, भावपूर्ण, काळजाला भिडणारा आवाज म्हणजे मुकेश. अंदाज, आवारा, आह, बरसात, श्री चारसो बीस, परवरिश, पारसमणी, मेरा नाम जोकर, सत्यम शिवम सुंदरम, तिसरी कसम, मिलन, सरस्वतीचंद्र अशा अनेक चित्रपटातील गाणी आपल्या संवेदनशील आवाजानं सजवणारे मुकेश.
बहार बेचैन है किसकी धुन पर, कहीं गुनगुन कहीं रुन झुन के जैसे नाचे जमीन, सुहाना सफर और ये मौसम हसीन।
अनिल विश्वास यांच्या संगीत दिग्दर्शनाखाली पहली नजर चित्रपटासाठी अभिनेते मोतीलाल यांच्यासाठी सर्वप्रथम पार्श्वगायन करणाऱ्या मुकेश यांनी दिलीप कुमार, देवानंद, सुनील दत्त, मनोज कुमार अशा अनेक अभिनेत्यांना आपला आवाज दिला. पण त्यांचे खरे सूर जुळले राज कपूर यांच्याबरोबर.
मेरा जूता है जापानी, ये पतलून इंग्लिस्तानी, सर पे लाल टोपी रूसी, फिर भी दिल है हिंदुस्तानी. मेरा जूता है जापानी, ये पतलून इंग्लिस्तानी, सर पे लाल टोपी रूसी, फिर भी दिल है हिंदुस्तानी.
नौशाद, कल्याणजी आनंदजी, शंकर जयकिशन, खय्याम, लक्ष्मीकांत प्यारेलाल, आर डी बर्मन यांसारख्या प्रयोगशील संगीतकाराने मुकेश यांच्या आवाजाला सुंदर कोंदण दिलं. मुकेश यांना रसिक मान्यतेबरोबरच राजमान्यताही मिळाली. फिल्मफेअर पुरस्कारांसह रजनीगंधा चित्रपटासाठी ते राष्ट्रीय पुरस्काराचेही मानकरी ठरले. उत्तम गायक आणि उत्तम माणूस असणारे मुकेश आपली भावमधुर गाणी रसिकांसाठी ठेवून सत्तावीस ऑगस्ट एकोणीसशे शहात्तर रोजी इहलोकाच्या प्रवासाला निघून गेले.
सजन रे झूठ मत बोलो, खुदा के पास जाना है, न हाथी है न घोड़ा है, वहाँ पैदल ही जाना है. सजन रे झूठ मत बोलो, खुदा के पास जाना है.
हवामान. गेल्या चोवीस तासात कोकणात बहुतांश ठिकाणी तर मध्य महाराष्ट्र, विदर्भ आणि मराठवाड्यात तुरळक ठिकाणी पाऊस पडला. येत्या चोवीस तासात कोकण, मराठवाडा आणि विदर्भात बहुतांश ठिकाणी तर मध्य महाराष्ट्रात काही ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. आणि आता शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. माता आणि अर्भकांचा मृत्यूदर कमी करण्यात भारत यशस्वी, जगाला अपेक्षित सहकार्य करण्याचं पंतप्रधानांचं आश्वासन. गुजरातमधल्या आंदोलनात आतापर्यंत आठ जणांचा बळी, सर्वत्र चोख बंदोबस्त, स्थिती नियंत्रणात. केंद्राच्या महत्वाकांक्षी स्मार्ट सिटी योजनेतल्या अठ्ठ्याण्णव शहरांची यादी जाहीर, महाराष्ट्रातल्या दहा शहरांचा समावेश. मुंबई परिसरात नव्या मेट्रो रेल्वेचं जाळं उभारण्यासाठी राज्य सरकारकडून पस्तीस हजार कोटी रुपये मंजूर. मुंबईत निवासी आणि व्यापारिक क्षेत्रात वीस टक्के तर औद्योगिक क्षेत्रात पन्नास टक्के पाणी कपात लागू. निसर्गसंपदेला बाधा आणणारे हानिकारक रासायनिक प्रकल्प कोकणात आणू नयेत, खासदार संजय राऊत यांची स्पष्टोक्ती. बीड जिल्ह्यातल्या गाढे पिंपळगाव इथं प्रसाद खाल्ल्यानंतर शेकडो भाविकांना विषबाधा, उपचारानंतर सर्वांच्या प्रकृतीत सुधारणा. आणि इस्रोच्या जी सॅट सहा या महत्वाकांक्षी उपग्रहाचं आज संध्याकाळी श्रीहरिकोटा इथून प्रक्षेपण.
याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी पाच वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.